आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आपल्या खंडाळा पूर्व मंडळाच्या वतीनं या ठिकाणी आपण रक्तदान शिबिर आयोजित केलं. या कार्यक्रमाच्या निमित्तानं या रक्तदान शिबिराचे उद्घाटक माननीय आनंदरावजी शेठ पाटील मामा, रोटरी क्लब यांनी विशेष सहकार्य आणि सहभाग यामध्ये नोंदवला. त्या रोटरी क्लबचे अध्यक्ष माननीय गांधी साहेब, तसेच ज्यांचं विशेष सहकार्य प्रत्येक वेळी कार्यक्रमासाठी, रक्तदान शिबिरासाठी असतं ते आपले डॉक्टर बुटानिया, विठुभाई पटेलजी ज्येष्ठ, नारायणांना, राहुलदादा घाडगे, प्रदीपजी क्षीरसागर साहेब आणि या ठिकाणी उपस्थित सर्वच उमरटकर आप्पा असतील, प्रकाशजी कराडे असतील, जाधव साहेब, खोडे साहेब, क्षीरसागर साहेब, हर्षवर्धनजी, अनिलजी कुदळे, श्रीधर सोनवलकर, संतोषजी खताळ, सर्वच या ठिकाणी उपस्थित शहराध्यक्ष, उपाध्यक्ष, या ठिकाणी सरचिटणीस विकास ननावरे या ठिकाणी उपस्थित राहून आपण हा दिवसभर हा कार्यक्रम आपला चालणार आहे. मी सर्वांना एक विनंती करतो की आपण सर्वांनी या ठिकाणी सर्व लोकांना प्रवृत्त करून या ठिकाणी जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी रक्तदानाचे दान लोकांना प्रवृत्त करून या ठिकाणी करून घ्यायचं आहे. एवढंच या ठिकाणी मी बोलतो आणि एक आपण घोषणा देऊयात. भारत माता की जय, वंदे मातरम. एवढं बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो.